सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आज दिवसभराचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून कापूस बाजारभावात तुफानवाढीला सुरुवात झालेली आहे तर कोणत्या बाजार समितीत कापूस या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेलायकॉन दाबून ठेवा सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ तेराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिसकॉल द्या कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे सावनेर आवक चार हजार चारशे क्विंटलची कमीत कमी दर सात हजार एकशे पंचवीस रुपये जास्तीत जास्त दर सात हजार चारशे एकवीस रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये पुढची बाजार समिती आहे किनवट आवक पंच्याहत्तर क्विंटलची कमीत कमी दर सहा हजार आठशे पंचवीस रुपये जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पन्नास रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार तीस रुपये पुढची बाजार समिती आहे राळेगाव आवक नऊ हजार क्विंटलची कमीत कमी दर सात हजार रुपये जास्तीत जास्त दर सात हजार चारशे एकवीस रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये पुढची बाजार समिती आहे समुद्रपूर आवक चार हजार सहाशे एकवीस क्विंटलची कमीत कमी दर सात हजार रुपये जास्तीत जास्त दर सात हजार चारशे एकवीस रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये पुढची बाजार समिती आहे वर्धा आवक तीन हजार पंचवीस क्विंटलची कमीत कमी -कमिद दर सहा हजार सातशे पन्नास रुपये जास्तीत जास्त दर सात हजार चारशे एकवीस रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार दोनशे चाळीस रुपये पुढची बाजार समिती आहे अकोला आवक एक हजार चोपन्न क्विंटलची कमीत कमी दर सात हजार चारशे एकवीस रुपये जास्तीत जास्त दर सात हजार चारशे एकवीस रुपये तर सर्वसाधारण दरसुद्धा सात हजार चारशे एकवीस रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते काही कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे कापूस बाजारभाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा जर आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव या व्हिडिओमध्ये नसेल आले तर आपले नाव आपल्या जिल्ह्याचे नाव आणि आपल्या जिल्ह्यातील कापूस बाजारभाव व्हिडिओ खाली कमेंट करा पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह हो, आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव वाचवले जातील तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान